नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. आज आपण ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या विश्वास नांगरे पाटील यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील बी.ए. या पाठाचा उर्वरित भाग. हा पाठ केवळ शिक्षणाची महत्त्वता नाही, तर जिद्द, संघर्ष आणि आत्मविश्वासाने आयुष्यात कसे यश मिळवता येते याची शिकवण देतो. एका सामान्य कुटुंबातून अधिकारी होण्याचा प्रवास आणि त्यामागचा संघर्ष या कथेमधून तुम्हाला थेट प्रेरणा मिळेल. ही कथा ऐका आणि तुमच्या स्वप्नामध्ये नवचैतन्य भरा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया बी.ए. या पाठाचा उर्वरित भाग. फर्स्ट इयरची परीक्षा जवळ आली होती. अभ्यासाच्या नावानं शिमगा सुरू होता. ज्या पप्याच्या आम्ही नादी लागलो होतो त्याचे वडील नगरसेवकाच्या गाडीवर ड्रायव्हर होते. हा नगरसेवक म्हणे खूप खतरनाक होता. त्यानं एका भांडणात एकाचा हात तोडला होता. आता विकासचे हातपाय तोडणार की काय अशी भीती हॉस्टेलवर पसरू लागली. माझ्या सायकलवर मी आणि विकास नानाच्या मेसवर जेवायला जायचो. आम्ही जेवायच्या वेळा बदलल्या, पण एक दिवस आमची सायकल नगरसेवकाच्या मुलाने रोखलीच. जीपमधून राजारामपुरीतील कुख्यात गुंडपुत्र भगवान जाधव उतरला. त्यांच्या मागे सोन्याच्या साखळ्या घातलेले तिघे जण होते. हातात हॉकी स्टिक होत्या. आता विकासचे हातपाय तर तुटणार, त्यात आपल्याही हाडाचा चेंदामेंदा होणार, माझी खात्री पटली. विकास सायकलची चेन काढण्याच्या पवित्र्यात होता. तेवढ्यात भगवाननं आवाज दिला, तुमच्यापैकी विकास कोण? विकास उसना आव आणून पुढे आला. भगवान दादानं त्याची डावी मूठ उघडली. तिच्यात 3 रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या होत्या. यातली एक गोळी तुझ्या नावावर होती, पण वाचलास. हेमंत पाटीलनं मध्यस्थी केली नसती तर तुझा आज जीवच घेणार होतो. हेमंत विकासचा दोस्त होता. त्याचे वडील आमदार होते. यांची सेटिंग कधी झाली हे मला माहीत नव्हतं. भगवाननं गाडीतून गुलाबाचं फूल काढलं आणि विकासला दिलं. जाऊ दे, झालं गेलं विसरून जा. आम्ही तुमच्यासाठी फूल देणार आहोत. तुम्ही जरी आमच्यासाठी दगड आणले तरी आम्ही तुम्हाला फूल देणार, असा तो जॉनी लिव्हरच्या स्टाईलमध्ये उद्गारला. विकास आणि मी त्याच्या या पवित्र्यांना अवाक झालो. तो थोडा ढिल्या स्क्रूचा असल्याचं आमच्याही लक्षात आलं. आम्हाला जीपमध्ये बसवून जवळच्या डोंबारवाड्यातील वस्तीत असणाऱ्या कळकटलेल्या हॉटेलमध्ये त्यानं आम्हाला जबरदस्तीनं मिसळ खाऊ घातली. घाबरत घाबरत आम्ही अंगठा नसणाऱ्या कपातून तिथला काळवंडलेला चहासुद्धा प्यायलो. अशा अनेक प्रसंगांना विकासमुळे सामोरं जायचा प्रसंग यायचा. पुढे विकास फौजदार म्हणून भरती झाला आणि कराडमध्ये असताना निरपराध माणसावर झेपावणाऱ्या बिबट्याला स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडून ठार केल्यामुळे प्रकाश झोतातही आला.
हॉस्टेलच्या वास्तूमध्ये प्रवेश करताच वाया गेलेल्या मुलांच्या व्याख्येमध्ये बसणारे सर्व गुण प्राप्त करायला सुरुवात होते. छेडछाड काढण्याचं, धतिंग करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. जर कोणत्याही मुलीला टॉन्ट मारला आणि तिनं जर पाठीमागे कटाक्ष दिला किंवा रागानं पाहिलं किंवा चप्पल दाखवली तर तो सन्मान मानला जायचा. शहरातला स्मार्टपणा हॉस्टेलच्या ग्रामीण रोमियोंकडे नसल्यानं कोणालाही मुलगी पटण्याची शक्यता नसायची. उलट टुकार म्हणून हिणकस हेटाळवाण्या दृष्टीनं त्यांच्याकडे पाहिलं जायचं. परिणामी थोडेसे विकृतीकडे झुकणारे चाळेही काही मंडळी करायची. मला अनेकदा खटकायचं, पण वाद घालायचं धाडस व्हायचं नाही. कारण साबळे प्रकरणावरून अगोदरच येलो कार्ड मिळालं होतं आणि अजून काही लोचा झाला तर रेड कार्ड निश्चित होतं. त्यामुळे आपण बरं व आपला अभ्यास भरा हे धोरण मी स्वीकारलं होतं. इथं अनेक हरहुन्नरी पात्र माझे जिगरी दोस्त झाले. विल्या हा टॉन्ट मास्तर होता. मला आठवतं, तो एकदा NCCच्या गणवेशातील मुलींकडे पाहून सावधान, विश्राम, लेफ्ट, राईट असं मोठ्यानं म्हणायला लागला. त्यावर एका मुलीनं तिच्या मैत्रिणीला उद्देशून विल्याकडे बोट दाखवून ए माकड बघ, माकड बघ अशी फिरकी घेतली होती. त्यावेळी विल्या भलता खजील झाला होता. पण लवकरच काळ्या कुट्ट विल्याला गोरीपान मुलगी पटली आणि दोघांचा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये रोमांस सुरू झाला. प्रेमात पडलेल्यांना तसे पण स्वतःचे विचार आणि जग नसतं. विल्या बिझी झाला. छेड काढणं, प्रेम प्रकरणात वेळ घालवणं, बाष्कळ गप्पा मारणं या व अशा विषयात हॉस्टेलवर वेळ फालतू वाया जात आहे हे लक्षात येताच मी प्री IAS centre या व लायब्ररीकडे मोर्चा वळवला. माझे BA प्रथम वर्षाचे वर्गही सुरू झाले होते. इथे येण्यापूर्वी न्यू कॉलेजमध्ये 11वी 12वीत कोल्हापुरातल्या बौद्धिक क्रीमसोबत बसत होतो. इथं मात्र कुठेच चांगल्या ठिकाणी प्रवेश न मिळालेला, काही जमत नाही म्हणून BA करायला आलेला बौद्धिक क्षेत्रातला गाळ होता. शिवाय जोडीला टुकारगिरीमध्ये अगोदरच PhD केलेल्या गुंड मंडळींनीही प्रवेश केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीमुळे मी कॉलेजवरच्या लेक्चर्समध्ये फारसा रमत नव्हतो. 1880 साली सुरू झालेल्या या महान महाविद्यालयाची लायब्ररी मात्र अत्युच्च दर्जाची होती. तिथे जाऊन पुस्तकं, मासिकं व जर्नल चाळायला लागलो. शेजारीच शासकीय pre IAS training centre होतं. तिथं जाऊन बसायला लागलो. तिथे तयारी करणारे विकास खारगे, प्रकाश पोटे असे सिनियर्स भेटले. उमेदवारांची संख्या पुरेशी नसल्यानं सेंटरवरचा हजेरीपट भरत नव्हता. माझा उत्साह पाहून मला इथल्या व्याख्यानांना बसण्याची परवानगी देण्यात आली. मी कोपऱ्यातल्या एका बाकावर बसून इथे तयारी करणाऱ्यांचं निरीक्षण बारकाईनं करू लागलो. त्यांच्यासोबत बसण्यासाठी धडपडू लागलो. चहाच्या ब्रेकवेळी त्यांनी माझ्या मनातल्या परीक्षेविषयीच्या शंका विचारू लागलो.
सुरुवातीला या मंडळींना माझ्या वयाचा व अल्लडपणाचा अडथळा वाटत होता, पण हळूहळू त्यांच्या कळपात मी सहजपणे सामील व्हायला लागलो. घोलकर सर भेटले. रस्ता दिसायला लागला. फक्त आता या मार्गावर कुठेही ॲक्सिडेंट न होता चालायचं होतं. शनिवार रविवार सुट्ट्यांच्या दिवशी मी गावी जायचो. लहानपणापासून गावात कट्ट्यावर गप्पा ठोकणाऱ्या मुलांबद्दल खूप आकर्षण असायचं. जयंती व उत्सवात नाचणारे तरुण हिरो वाटायचे. लहानपणी लेझीम, झांज पथकातील ढोल ताशांचे आवाज कानावर पडले की अंगात शिरशिरी भरायची. हलगी आणि ठुमक्यानं ठेका पकडला की नकळत पाय लय पकडायचे. मात्र स्वभावामुळे कधी पथकात प्रवेश करण्याचं धाडस झालं नाही. गणपती उत्सव, शिवजयंती, आंबेडकर जयंती, गोपाळकाला यामध्ये तरुणांचे जथ्थे तरुणाईच्या मस्तीमध्ये बाहेर पडायचे. कुस्तीची मैदानं यात्रेच्या वेळी फुलायची. शड्डूंचे आवाज व वस्तादांचा जयघोष पंचक्रोशीत घुमायचा. मल्लांच्या विजयी मिरवणुका गावात निघायच्या. मला या सर्व जल्लोषांचं सुप्त आकर्षण होतं. मी कॉलेजला कोल्हापूरला असलो तरी गावाकडचेही मित्र जोडायला सुरुवात केली. जर यदाकदाचित सरकारी नोकरी मिळाली नाही तरी युवकांचं संघटन करून समाजकारण करायचे हा मनोदय असावा. मुजफ्या हनफ्यापासून तान्या पक्यापर्यंत माझे मित्र झाले. गावात तसं नांगरे घोडके भावकींचं वर्चस्व होतं. व्हिडिओवर बिनतिकिटाचा सिनेमा पाहणं, उडप्याच्या हॉटेलवर मनसोक्त फुकट खाणं, पानटपरीवर दादागिरी करणं हे या दोन भावक्यांमधील अनेक तरुणांचे जन्मसिद्ध अधिकार होते. घोडे नांगरेच्या दादागिरीला कंटाळून गावातले काही व्यापारी शेटकेवाडी फाट्यावर स्थलांतर करू लागले. बाजारपेठ ओस पडू लागली होती. ऐन जवानीत आलेली मुलं दारू ढोसून भेलकांडत जाताना दिसत होती. अर्धवट शिक्षण झालेले हे तरुण शेतीसाठीही उपयुक्त नव्हते. किरकोळ कारणावरून सणासुदीला भांडणं व्हायची. गावातील वातावरण तंग व्हायचं. निवडणूक आली तर फुकटची दारू आणि मटण मिळायचं आणि मग काय, अगोदर दारूनं विटाळलेल्या रक्तातून विकृत आवेश तयार व्हायचे. आमचं गाव संवेदनशील म्हणून पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवर आलं होतं. गटातटाचं राजकारण, भावकीतील ईर्ष्या व असूया नव्या पिढीला पोखरत होती. मला गावातली भांडणं खुपायला लागली. सणासुदीच्या दिवशीच्या ईर्ष्या नको वाटायला लागल्या. भावकीत काठ्या घेऊन एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले तरुण भरकटलेले वाटू लागले. दारुडे, गुटखा खाणारे आपले आदर्श नाहीत ही खात्री पटली व रस्ता बदलला. गावात काहीतरी रचनात्मक करायचे हा ध्यास धरला. राळेगण सिद्धी आणि अण्णा हजारेंचं नाव आणि कार्य कानावर पडू लागलं होतं. गावाकडच्या सगळ्या मित्रांना घेऊन जीपनं राळेगणसिद्धीला गेलो. अण्णा हजारेंची भेट घेतली. नसबंदी, नशाबंदी, कुऱ्हाडबंदी, चराईबंदी आणि श्रमदानाच्या माध्यमातून त्यांनी गावाचं सकारात्मक परिवर्तन केलं आहे. पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून हिरवीगार शेतं दुष्काळाच्या पट्ट्यात फुलवली आहेत. सुमार शैक्षणिक गुणवत्ता असणाऱ्या मुलांसाठी वेगळी शाळा सुरू केली आहे. गावातल्या लेकींचा आणि सुनांचा सामूहिक सन्मान सोहळा भरवला जातो. 25 वर्ष गावात निवडणूक झालेली नाही, पर्यायानं मारामारीही नाही. हे सगळं भारावून टाकणारं होतं. इथले सण उत्सव हे साधेपणानं साजरे केले जातात. अण्णा 5 मिनिटंच आम्हाला भेटले असतील. प्रत्येकाच्या पाठीवर हात ठेवत ते म्हणाले, अरे बाळांनो, माझ्याकडे काही नव्हतं, त्यामुळे मी कसला त्याग केला? तुमच्याकडे तुमचं अख्खं आयुष्य आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय ना, मग मोठे साहेब व्हा, माझा आशीर्वाद आहे. पण नंतर मात्र त्याग करा. या देशासाठी, या मातीसाठी आपल्या सगळ्या सरकारी सुखसोयींचा त्याग करा. भ्रष्टाचारापासून दूर राहा. जगामध्ये 3 सुंदर क्रियापदं आहेत, प्रेम करणं, सेवा करणं आणि मदत करणं. या तिन्ही क्रियापदांना आयुष्याचं मिशन बनवा. प्रत्येकाला आपले हक्क हवे असतात, मात्र कर्तव्यांना आयुष्याचं मिशन बनवा. प्रत्येकाला आपले हक्क हवे असतात, मात्र कर्तव्यांच्या सर्वांना सोयीस्करपणे विसर पडतो. आपल्या घटनेचा, राष्ट्रीय मानांकनाचा आणि ज्यांनी देशासाठी सर्वोच्च बलिदान केलं त्यांचा मान राखा. देशासाठी काहीही, कोठेही आणि कधीही करायची वेळ आली तर मागे पुढे पाहू नका. भाषा, धर्म, जातीपातीच्या पलीकडे जाऊन विचार करा आणि सहिष्णुता आणि एकात्मता अंगाअंगात भिनवा. आपल्या संस्कृतीचा, परंपरांचा अभिमान ठेवा व आपल्या पर्यावरणाची, जंगलांची, नद्या, सरोवरं आणि मुक्या प्राण्यांची जपवणूक करा. राष्ट्रीय संपत्तीचं संरक्षण करा. आपल्यामधल्या सगळ्या कौशल्यांचा आणि क्षमतांचा विकास करा. सदैव खरं बोला. विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद, सदसद्विवेकबुद्धी व बुद्धिप्रामाण्यवाद ही चतुसूत्री समोर ठेवून आचार व विचार केला तर आयुष्यात कधीही मान खाली घालावी लागणार नाही. परिवर्तनासाठी जगा, मग बघा समाज कसा तुम्हाला डोक्यावर घेतो. अण्णांचे बोल डोक्यात गुंजत राहिले. तिथल्याच एका भिंतीवर लिहिलेल्या स्वातंत्र्यदेवीची विनवणी या कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या 4 ओळी अंतर्मनात बिंबल्या गेल्या.
वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगुनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची गुहा नसे. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. मी माझ्या वयाच्या तरुणांना एकत्र करायला लागलो. गणेशोत्सव हे त्यासाठी चांगलं माध्यम मिळालं. त्यानिमित्ताने गावामध्ये काहीतरी रचनात्मक करायचं हा विचार आम्हा सगळ्या तरुणांच्या मनात राळेगण सिद्धीला जाऊन आल्यापासून घोळतच होता. SpardhaPariksha देऊन कलेक्टर, कमिशनर होणं जमलं नाही तरी निदान फौजदार, मामलेदार व्हायचं असा सगळ्यांनी गवळोबांच्या डोंगरावर जाऊन पण केला. पुस्तकं कुठून आणायची हा प्रश्न होता. कोल्हापूरच्या प्री IAS सेंटरवर रेग्युलर ॲडमिशन नसल्यामुळे तिथल्या लायब्ररीमधून पुस्तकं मिळायची नाहीत. जाड जाड सामान्य अध्ययनाचे ठोकळे, दिल्लीच्या प्रशासनाची इतिहासाची पुस्तकं, सगळं स्टडी मटेरियल महागडं होतं. एकावेळी एवढ्या पुस्तकांचा खर्च एकट्याला पेलवणारा नव्हता. डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. गणेशोत्सव येऊ घातला होता. स्टडी सेंटरची स्थापना केली व त्यांच्या माध्यमानं लायब्ररी स्थापायचा निर्णय घेतला. उत्सवाच्या निमित्तानं ग्रंथ प्रदर्शन भरवायचं ठरवलं. भास्कर भाऊ, प्रकाश, दिलीप, विकास सगळ्यांनी बसून एक प्लॅन केला. गणेशोत्सवाच्या निमित्तानं गावात व्याख्यानमाला सुरू करायची. रोज व्याख्यानाला अध्यक्ष व प्रमुख पाहुणे बोलवायचे. अध्यक्ष व्हायला 1000 रुपये व प्रमुख पाहुणे व्हायला 500 रुपये अशी वर्गणी ठरवली. 10 दिवस व्याख्यानं आयोजित केली. खूप चांगला प्रतिसाद मिळाला. चांगले वक्ते सांगली, कोल्हापूरहून बोलावले होते, त्यामुळे गर्दीही झाली. गावात वाहवाही झाली. 25,000 वर्गणी शिल्लक राहिली होती. याचं करायचं काय यासाठी मंडळाची बैठक बसली. कोणी मंदिराचा कळस बांधू, कोणी तालमीसाठी हौद बनवू, कोणी व्यायामशाळेचं साहित्य आणू असे वेगवेगळे प्रस्ताव ठेवले. मी पुढे होऊन म्हणालो, हे पैसे आम्हाला पुस्तकांसाठी पाहिजे आहेत. आम्ही जे स्टडी सेंटर स्थापन केलं आहे त्या सेंटरच्या लायब्ररीसाठी पुस्तकं हवी आहेत. आम्हाला कथा कादंबऱ्यांची, नाटक कवितांची पुस्तकं नको आहेत. आम्हाला MPSC, UPSC, railway व बँक रिक्रुटमेंट, पोलीस भरती, आर्मी नेव्ही, IIT व NDAच्या प्रवेश प्रक्रियांच्या तयारीसाठी लागणारी पुस्तकं घ्यायची आहेत. मला एकट्याला किंवा शेतकऱ्याच्या कोणत्याही पोराला ते परवडणारं नाही. म्हणून आम्हा सगळ्यांना मिळून वाघिणीचं दूध द्या. आम्ही अभ्यास करून यश मिळवू. तुम्हाला मान खाली घालावी लागणार नाही याची आम्ही हमी देतो, असं गावकऱ्यांच्या काळजाला हात घालून भावनिक आव्हान केलं. आम्ही आधी ठरवूनच आलो होतो. बाकीच्या 4-5 जणांनी योजना चांगली आहे म्हणून पाठिंबा दिला. नाही होय करत गाववाल्यांनी प्रस्ताव मान्य केला.
जमलेल्या वर्गणीचे 25,000 रुपये घेऊन आम्ही ST बसनं पुणे गाठलं. CSR म्हणजेच कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू या स्पर्धा परीक्षांसाठीच्या मासिकात प्रकाशित झालेल्या UPSCसाठी लागणाऱ्या पुस्तकांची यादी सोबत होती. NCERTची पुस्तकं पुण्याच्या रोडवर कुठेच मिळेनात. शेवटी कुणीतरी विमाननगरमध्ये सेंट्रल स्कूल आहे आणि तिथल्या बुक स्टोअरमध्ये पुस्तकं मिळतात अशी माहिती दिली. त्या दुकानात पोहोचलो तर अख्खं दुकानच NCERTच्या पुस्तकांचं होतं. आता नेमकी कोणती पुस्तकं घ्यायची हेच माहीत नव्हतं. त्यामुळे हनुमानानं जसा संजीवनीसाठी अख्खा पर्वत आणला होता तशी 8वी ते 12वीपर्यंतची सगळी पुस्तकं घेऊन आलो. सामान्य अध्ययनाचे मोठे मोठे ठोकळे घेतले. इंग्रजी सुधारण्यासाठी उपलब्ध असलेली अनेक पुस्तकं घेतली. भास्कर भाऊंनी मानसशास्त्र हा वैकल्पिक विषय ठेवायचा निर्णय घेतला होता. त्यांनी पुस्तकांच्या यादीमध्ये मात्र सगळीकडे सायकॉलॉजीऐवजी सायकॉलॉजी असं लिहून आणलं होतं. बराच वेळानंतर गोंधळलेल्या दुकानदाराला भास्कर भाऊंच्या उच्चाराचा अर्थ लागला आणि सिगमंड फ्राईडपासून ते विल्यम जेम्सपर्यंत सगळ्या मानसशास्त्रज्ञांनी लिहिलेले ग्रंथ त्यांनी हट्टानं खरेदी केले. माझ्याकडे GS आणि इतिहासाच्या पुस्तकांची नेमकी यादी होती. बऱ्यापैकी सगळी पुस्तकं उपलब्ध झाली होती. दिलीपनं MPSCची सर्व पुस्तकं घेतली. व्यक्तिमत्व विकासाची काही पुस्तकं खरेदी केली. पुस्तकांचे 5 मोठे बॉक्स घेऊन आम्ही गावी पोहोचलो. या पॅन्डोराच्या बॉक्समधून आम्हाला साहेब होण्याचे मंत्रतंत्र मिळणार होते. सरकार दरबारी दाखल होण्यासाठी सिद्धी प्राप्त होणार होती. गाववाल्यांना इंग्रजी भाषेतील एवढी पुस्तकं आम्ही वाचणार याचं भलतंच कौतुक होतं. सगळी पुस्तकं ग्रामपंचायतीच्या एका खोलीत कपाटात रचून ठेवली. देशमुख साहेब गावी आले तेव्हा त्यांना मोठ्या उत्साहानं हा उपक्रम सांगितला. व्याख्यानमालेचे फोटो दाखवले. त्यांना आमचं कौतुक वाटलं. पुढच्या आठवड्यात मुंबईला येऊन 50,000 रुपयांचा चेक घेऊन जा अशी सूचना त्यांनी केली आणि खरोखरच आमच्या स्टडी सेंटरला मुख्यमंत्री सहायता निधीतून 50,000 रुपये मिळाले. आमचा उत्साह आणि आनंद द्विगुणित झाला. आम्ही ग्रामपंचायतीच्या मागे छोटीशी टुमदार इमारत बांधली. टेबल, खुर्च्या, कपाट खरेदी केलं आणि आम्ही खेडवळ कर्मवीर UPSCचं शिवधनुष्य उचलायला सिद्ध झालो.